नमस्कार, माझ्या किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी इथे ढोबळी मिरचीची एक वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी मिरच्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या कट करताना त्याची देठं मिरच्यांमध्ये टाकायची नाहीत, ती भाजीमध्ये चांगली लागत नाहीत. आता इथे भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की आपल्याला तिथे भरपूर सोललेला लसूण टाकायचा आहे. लसूण परतला आहे, आता जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. आता या भाजीचं एक वैशिष्ट्य म्हणजे याला भरपूर कांदा टाकायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचे दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत. जास्त कांदा टाकल्यामुळे भाजी छान लागते. पहा, भरपूर प्रमाणात कांदा मी इथे घेतलेला आहे. जितका तुम्ही जास्त कांदा टाकाल, जास्त पण नाही टाकायचा, प्रमाणातच टाकायचा, त्यामुळे भाजी अतिशय रुचकर होते, चविष्ट होते. आता थोडंसं हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण कट केलेले जे मिरच्यांचे तुकडे आहेत ते याच्यामध्ये टाकूया. अतिशय अप्रतिम अशी भाजी आणि ही रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता याच्यावर आपल्याला चवीपुरतं थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि मिरची पावडर टाकल्यावर ती लगेच आपल्याला या मिरच्यांच्या तुकड्यामध्ये मिक्स करायची नाही. थोडासा कमी गॅस करून आता आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मिरच्या पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायच्या आहेत. पहा, लाल तिखट मी याच्यामध्ये जास्त मिक्स केलेलं नाही, ते वरती तसंच ठेवलेलं आहे. जेव्हा आपण झाकण उघडणार आहोत तेव्हा नंतर आपण ते मिक्स करूया. पहा, आता झाकण ठेवलेलं आहे आणि पाच मिनिटानंतर आपण चेक करूया की मिरच्या शिजलेल्या आहेत की नाही ते. पहा, एक वाफ आलेली आहे आणि मिरची पावडरचा कलरही अतिशय तिथे छान असा दिसत आहे, बदललेला आहे. आता आपण तो छान अशी मिरची पावडर त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. पहा, भाजीला सुंदर असा कलर येत आहे, एकदम अप्रतिम, दिसायलाच इतकी सुंदर दिसते की खायला तर एकदम चविष्ट आणि टेस्टी ही भाजी लागणार आहे. पहा, आता तेल खूप सुटलेलं आहे, त्याला अजिबात पाणी टाकण्याची गरज नाही. आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जेणेकरून भाजी कोरडी होईल. आणि पुन्हा आपल्याला पाच मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता हे सुद्धा कूट सुद्धा याच्यामध्ये लगेच मिक्स करायचं नाही. पहा, झाकण ठेवलेलं आहे. आता पाच मिनिटानंतर आपण परत चेक करूया की भाजी शिजली आहे की नाही. आता आपल्याला कूट याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
पहा, या ट्रिकमुळे भाजीला एक प्रकारचा खमंगपणा येतो, भाजी लवकर शिजते. आपण जर शेंगदाण्याचा कूट अगोदरच त्याच्यामध्ये मिक्स केला असतं तर ती लवकर शिजली नसती. थोडीशी राहिलेली आहे भाजी, पुन्हा आपण दोन तीन सेकंद ठेवूया. पहा, शिजलेली आहे आणि कोरडीही झालेली आहे. तर अशी ही चमट चमचमीत स्वादिष्ट चविष्ट भाजी कोणाला खायला आवडणार नाही, नक्कीच आवडेल. तर ही भाजी तुम्ही गरम गरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही मुलांना डब्यासाठीही तुम्ही ही भाजी देऊ शकता. अशी अतिशय अप्रतिम अशी रेसिपी, खायलाही चविष्ट, दिसायलाही अतिशय सुंदर अशी ही ढोबळ्या मिरचीची भाजी किंवा रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
ओम हर हर महादेवाय ओम महादेवाय महादेवाय नमः.
त्याचबरोबर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत हॅपी कुकिंग. धन्यवाद.